हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर संचितला कधी कधी मी भाजी चपाती न देता कधी तर असं वेगळं पण ट्राय करत असते. रोज असतेच भाजी चपाती, चला म्हणलं आज काहीतरी वेगळं द्यावं. आणि लहान मुलांना कसं थोडं काय वेगळं दिलं की टिफिन आहे तर सगळा फिनिश करून येतात. संचित पण तसाच करतो. तर आता जे सुरुवातीला ताटामध्ये होतं तर ते होतं ज्वारीचं पीठ, नंतर ज्वारीच्या पिठापेक्षा कमी गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि गव्हाच्या पिठापेक्षा पण थोडंसं कमी बेसन पीठ घेतलं होतं. भरपूर असे तीळ, ओवा, जिरे, नंतर थोडंसं मीठ टाकायचं आणि मसाल्यांमध्ये कोणता पण मसाला टाकायचा, चिकन मसाला कोणता पण जो आवडत असेल तुम्हाला तो, आणि हळद वगैरे टाकायची. हळद टाकली का कलर छान येतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी मसाल्यांमध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं याची भरपूर पेस्ट टाकायची.
Hello.
ह्या पेस्टनेच सगळ्यात जास्त आहे तर फ्लेवर आहे तर येतो.
Hello.
तर पीठ आहे तर इथं बघू शकता मळून घेतलं. आता इथं तुम्ही पीठ मळताना तूप टाकू शकता किंवा असं मी जसं मळताना म्हणजे मळून झाल्यानंतर तूप लावते, दोन्हीतलं कसं पण केलं तरी चालते. त्यामुळं व्यवस्थित आता तूप लावून घ्यायचं, तूप किंवा तेल लावायचं, तुम्हाला जे कोणतं आवडत असेल ते पण लावायचं. एकदम छान सॉफ्ट पीठ होतं आणि नंतर छान पण टेस्ट येते त्यांनी. आता लहान मुलांना करताय तर तूपच लावा. लहान मुलांना कसं तूप वगैरे खायला आवडतं आणि चांगलं पण असतं मुलांना तूप दिलेलं खायला. नंतर व्यवस्थित पीठ आहे तर मळून घ्यायचं. गाड्यांचा थोडासा आवाज येतोय. आता माझी थोडी तब्येत पण खराब आहे, थोडीसं आजारी आहे मी, त्यामुळं नवीन व्हिडिओ आहेत तर काय काढलेच नाहीत मी. जे काही जुने व्हिडिओ आहेत तेच अपलोड करते, रेसिपीज जास्त करून आहेत.
Hello.
संचित चालले अधूनमधून हॅलो हॅलो. तर दोन मला खरं तर एकच करायचा होता संचितच्या टिफिनसाठी, पण झाले दोन आणि एक करायचं म्हटलं तर एक खूप मोठा झाला असता, त्यामुळं दोनच करायला लागले मी. आणि एक कपडा घ्यायचा. आता हा कपडा खास करून मी ह्याच्यासाठीच ठेवला आहे.
Hello.
आता हे तसं म्हटलं तर थालीपीठ पण नाही आणि धपाटा पण नाही, काय तर वेगळ्या पद्धतीने मी स्वतःचं डोकं चालवून करत असते. आणि ह्याला व्यवस्थित थापून घ्यायचं, पातळच थापायचं, नंतर होल पाडून घ्यायचं. लोखंडाच्या तव्यावर शक्यतो करायचं. लोखंडाच्या तव्यावर केलं की टेस्ट आहे तर खूप छान येते. त्यामुळं सुरुवातीला लोखंडाच्या तव्यावर भरपूर असं तूप किंवा तेल लावायचं आणि त्यामुळं ते तेल तूप लावलं की मग चिटकून बसत नाही पराठा.
Bye bye.
म्हणून आता इथं बघू शकता पराठा आहे तर मी आता टाकून घेतला आहे. पराठा म्हणू, थालीपीठ म्हणू किंवा काय पण म्हणू, थालीपीठ तर नाहीच, थालीपीठ म्हणलं की त्याच्यात कांदा वगैरे येतो.
Hello, my name is Sanchit.
तर संचित चालले मस्ती, hello my name is Sanchit म्हणतो. ज्यावेळेस बोल म्हणेल त्यावेळेस नाही बोलणार. आणि आता चालले आणि भरपूर असा तूप लावायचं आणि होल आहे तर त्या होलांमध्ये पण सोडायचं.
Hello, my name is Sanchit.
कमीच गॅसवर शक्यतो भाजायचा लालसर असा. टेस्ट आहे तर खूप छान येते. आणि आता दुसरा आहे तर तो पण तोपर्यंत थापून घेते आणि मस्त असे आपले थालीपीठ आहे किंवा धपाटा म्हणून तयार झाला आहे. लहान मुलांना द्यायचं अधूनमधून नवीन नवीन. मी तर संचितला देत असते. पराठे तर खूप असतात पराठ्यांमध्ये ऑप्शन, आणि थालीपीठ पण बनवत असते. आणि कसं आता हे मी टिफिनला दिलं होतं भाजी चपाती काय दिलं की मग संचित टिफिन पूर्ण खाऊन येत नाही. आता हे ज्यावेळेस मी त्याला दिलं होतं त्यावेळेस पूर्ण खाऊन आला होता आणि मला म्हणत पण होता खूप छान झाले. मग कसं लहान मुलांना थोडंसं काहीतरी वेगळं दिलं की मुलं खूप आवडीनं खातात.
तूप आहे तर भरपूर लावायचं. तूप लावलं की कलर आहे तर छान येतो आणि मऊ पण पराठा होतो थोडासा म्हणून. आणि एकदम हळद टाकल्यामुळे थोडासा कलर चेंज झाला. आता सुरुवातीला मी ज्यावेळेस पीठ मळत होते त्यावेळेस हळद नव्हती टाकली, नंतर मी हळद वाढवली होती. आणि तीळ भरपूर टाकायचं, ओवा वगैरे टाकला की वास आहे तर खूप छान येतो. आणि तो बघू शकता मस्त असा आपला थालीपीठ म्हणूया, पराठा म्हणूया तयार झाला आहे. तुम्ही पण तुमच्या मुलांना नक्की ट्राय करा. चला तर बाय.
बाय.